आरंभ पर्व न्यूज, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज मला खूप आनंद होत आहे, कारण काय आपल्याकडे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज जो पॅनल ठरलेला आहे प्रभाग क्रमांक वीस मध्ये आणि जे कोण पॅनलमध्ये आहेत म्हणजे मी स्वतः आहे गौरव गणेश घुले, तसंच रश्मिता अमराळे आहेत, प्रीतमदादा नागापुरे आहेत आणि शिंदेताई आहेत. हे सर्व जे उमेदवार आहेत हे लोकांमधले आहेत, रस्त्यावर रस्त्यावरती फिरणारे आहेत आणि त्यांना माहिती आहे की लोकांना नेमकी काय अडचण आहे. फक्त बॅनरवरचे उमेदवार नाही आहेत, पण लोकांमधले आहेत, ते काम करणारे आणि ह्यांनी आयुष्य घालवलंय. प्रीतम दादाला तर आपण सगळे ओळखता की त्याच्यावरती खूप अन्याय झाला आणि माझा मोठा भाऊ म्हणून त्याला मी म्हणलं, बाबा तू फक्त एक शब्द फक्त सांग, आम्ही सगळे तुमच्याबरोबर असू. आणि तसं त्यांनी शब्द टाकला आणि आम्ही पण त्या शब्दाला खरे उतरलो आहोत आणि त्यांनी उमेदवारी स्वीकारली. तर या ठिकाणी आपल्या चारही उमेदवारांचा मी धन्यवाद देतो आणि सर्वांना ऑल the best म्हणतो. निकाल तर आम्हाला माहिती आहे काय येणार आहे, पण प्रत्यक्षात सोळा तारखेला आपल्याला सगळ्यांनाही कळेल. धन्यवाद.
राष्ट्रवादी पक्षाचा
विजय असो. आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जी जबाबदारी आमच्या अंगावरती सोपवलेली आहे ती आम्ही शंभर टक्के आम्ही शेवटपर्यंत नेऊ आणि लोकांचा प्रतिसाद एवढा चांगला आहे की तेच आम्हाला उचलून धरणार आहेत. तर नक्कीच सोळा तारखेला आपल्या निकालद्वारे कळणार आहे की यावेळेस महापालिकेत राष्ट्रवादीचा झेंडा फडकणार आहे शंभर टक्के.
विजय हो, विजय हो, राष्ट्रवादीचा विजय हो.
मला आता अजित पवार गटामधून जी मला उमेदवारी मिळाली आहे, मी प्रथम गणेश शेठ घुले यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, जो प्रभाग क्रमांक वीस मधनं निवडणूक लढवण्यासाठी, त्या सार्थक मी पूर्ण हे करणार आहे. तर माझ्या बरोबर गौरव दादा आहे, विक्रम पत्नी रेश्मीताई आहेत आणि शिंदेताई आहेत. तर आम्ही सर्वजण एकजुटीने सर्व ताकदीने पॅनल विजय करणार आहोत, एवढेच मी ग्वाही देतो.